विद्यार्थी मित्रांनो, गट क पूर्व परीक्षा हा 11 जानेवारी 2026 रोजी झालेला आहे. त्यानुसार एक लक्षात घ्यायचं की ह्या पेपरचा विश्लेषणाचा व्हिडिओ तुम्हाला युट्यूबला पूर्णतः तुम्हाला देण्यात आलेला आहे आणि तुम्ही तो व्यवस्थित बघून स्वतःचा विचार करा की आपण अभ्यास पुढला कशा पद्धतीने केला पाहिजे आणि कशा पद्धतीने करायचं, हे लक्षात घेतलं. आता पुढे इथून लक्षात घ्यायचं की हा झालेला पेपर हा सर्व बऱ्याच विद्यार्थ्यांचा एक रिव्ह्यू येतोय की पेपर काही विद्यार्थी म्हणतात की कठीण गेला, काही विद्यार्थी म्हणतात की पेपर जरा थोडं गोंधळलेल्या अवस्थेमध्ये होतोय आणि काही विद्यार्थ्यांना नक्कीच त्याचा फायदा झालेला असतो. मग त्यानुसार एक लक्षात घेणं महत्वाचं राहतं आपल्याला की ह्या पेपरचा अभ्यास मग आता ज्या विद्यार्थ्यांनी खरंच क्लास लावलेला आहे तर मग क्लासचा फायदा होतो का आणि तो झाला पाहिजे का अभ्यास, तर हे त्यामुळे लक्षात घेणं महत्वाचं राहतं की त्यानुसार लक्षात घ्यायचं की जो पेपर ज्या विद्यार्थ्यांनी दिलेला आहे त्याला खरंच कसा फायदा झालेला आहे आणि जो फायदा झालेला आहे ना विद्यार्थी मित्रांनो, अगदी लक्षात घ्या की विद्यार्थ्याच्या अगदी दोनच लक्षात घ्या की विद्यार्थी स्वतः काय म्हणत आहे की ज्या विद्यार्थ्यांनी खरंच क्लास लावलेला आहे की क्लासचा फायदा खरंच किती विद्यार्थ्यांना होतो आणि कशा पद्धतीने झाला पाहिजे आणि क्लासचा पण जर विद्यार्थ्यांना फायदा होत असेल तरच विद्यार्थ्यांनी क्लास लावला पाहिजे. अशा ठिकाणी सुद्धा की ज्या ठिकाणी खरंच विद्यार्थ्यांना फायदा होतोय तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, अगदी विद्यार्थ्यांच्या मुखातूनच निघालेले शब्द की त्यांचा तो रिव्ह्यू की पेपर हा कसा होता आणि ती विद्यार्थ्यांनी स्वतःहून त्या पेपरची कबुली दिलेली की नाही, खरंच क्लासचा फायदा आम्हाला कसा झालेला आहे, कशा पद्धतीने झालेला होता आणि आम्ही त्यामध्ये कशा पद्धतीने पुढे जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा नक्कीच लक्षात घ्या. आता पुढे अगदी विद्यार्थीच काय बोलतात त्या पद्धतीने, ठीक आहे.
पेपर खूप छान होता आणि ऑलमोस्ट क्वेश्चन तर सरांच्या नोट्समधूनच क्लिअर झाले आणि बऱ्यापैकी क्वेश्चन तर सॉल्व केले आम्ही. आधीपेक्षा हा पेपर बराच छान गेला.
सरांनी जे PYQचे ॲनालिसिस घेतले होते त्यामधनं खूप सारे प्रश्न रिपीट झाले.
पेपर खूप चांगला गेला माझा. काही प्रश्न तर सरने सांगितले त्यातून आले होते आणि पास्ट पेपर सॉल्व करून गेलो होतो आणि सरच्या नोट्समधून अर्धा पेपर कव्हर झाला.
MPSCचा ग्रुप सीचा पेपर दिला. पेपर बऱ्यापैकी सोपा गेला. बरेच मॅक्झिमम अटेम्प्ट झाले आणि PYQ मधले बरेचसे रिपीट झाले होते आणि क्लासमुळे मला बराच फायदा मिळाला.
मी आताच नुकताच पेपर दिला 11 जानेवारीचा. याच्या अगोदर 4 जानेवारीचा पण दिला, पण माझं तेवढं मागे सुटले नाही, पण नंतर अजून पुन्हा 11 जानेवारीला सुटले काही क्वेश्चन्स, म्हणजे खूप बऱ्याचपैकी अटेम्प्ट केले आणि मी पहिल्यांदाच दिले पेपर्स, तर छानच गेले.
11 जानेवारीला झालेला पेपर छान होता आणि सरांनी जे आमचे PYQ विश्लेषण घेतले होते त्यामधनं आम्हाला बराच फायदा झाला.
11 जानेवारीला जो पेपर दिला तो छान गेला. हा माझा फर्स्ट अटेम्प्ट होता, पण सरांच्या पाठिंब्यामुळे पेपर मी अतिशय सोपी रीती आणि कमी वेळेत सोडवला.
दिलेले नोट्स आणि प्रश्नांचे विश्लेषण याच्यातून इतिहास, भूगोल खूप फायदा झाला क्वेश्चन सोडवण्यासाठी आणि मॅथ्स, रिझनिंग पण जास्त कव्हर झाले क्वेश्चन्स.
माझा हा फर्स्ट अटेम्प्ट होता. एक्सपिरियन्स चांगला होता आणि सरांच्या नोट्सचा खूप फायदा झाला आहे आणि सरांनी म्हटलं होतं की यावर क्वेश्चन येतेच, तर ते आलेच तिथे.
पेपर इझी होता आणि सरांनी जे लास्ट 8-10 दिवसामध्ये प्रिव्हियस इयर पेपर्स घेतले, त्यामुळे या पेपरमध्ये त्याचा खूप फायदा झाला आणि स्पीड वाढली पेपर सोडवण्याची.